अहिल्यानगरात धरती चौक येथे जय हिंद शोरमाचे भव्य उद्घाटन. गार्डन हॉल चर्च हजरत पीर पठारशाह वाली दर्गासमोर नव्या दालनाचे लोकार्पण, शहरातील मान्यवरांची उपस्थिती. अहिल्यानगर शहरातील धरती चौक गार्डन हॉल चर्च हजरत पीर पठारशाह वाली दर्गासमोर जय हिंद शोरमा हाऊसचे भव्य दालनाचे उद्घाटन उत्साहात पार पडले. या नव्या दालनाचे उद्घाटन मालक अर्शान अस्लाम बागवान यांचे आई-वडील व आत्या यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या प्रसंगी अस्लम बागवान, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक शहर अध्यक्ष अल्तमस जरीवाला, हाजी गयाज कुरेशी, वाहब कुरेशी, समीर मुंशी, फजल कराचीवाला, आशिष सूर्यवंशी, ओम कानोजिया, कुणाल गंभीर, रोहन सहाने, बाबूसेठ कावरे, अकबर शहा, वसीम शेख, अजहर बागवान, युनुस शेख, अमीर सय्यद, अरबाज बागवान, अर्श बागवान, जैद बागवान, तैफ कुरेशी, इलू मंसरी, साबिर शेख, मोहसिन शेख, रईस सय्यद, मुबीन शेख, मजहर खान, इम्रान तांबोळी, नोमान शेख तसेच पिरशाह खुट यंग पार्टीचे सदस्य व आदी मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. शोरमाचे आकर्षक वातावरण, स्वादिष्ट फूड आयटम्स आणि उत्तम सेवा यामुळे जय हिंद शोरमा हाऊस शहरातील खाद्यप्रेमींसाठी नवे आकर्षण ठरणार आहे. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Ahilyanagar.
आज आपल्या नगर शहरातील नवीन जय हिंद चिकन शोरमा या दालनाचे उद्घाटन झाले आहे. याचा मला अत्यंत आनंद होत आहे. आपल्या शहरातील युवक व स्वतःचा व्यवसाय सुरू करून आत्मनिर्भरतेचा मार्ग निवडत आहे, ही खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. या उपक्रमामुळे रोजगार निर्मिती होते, स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळते आणि स्वावलंबी नगर या संकल्पनेच्या बळकटी होते. मी या दालनाचे मालक आरशान असलम बागवान आणि त्यांच्या सरकारला मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करतो. त्यांच्या व्यवसायाला दिवसेंदिवस खूप रोजगार वाढत राहो याची मी अल्लाकडे प्रार्थना व्यक्त करतो. धन्यवाद. मी सर्व नगरकरांना एक आवाहन करतो, आपण सर्वांनी स्थानिक उद्योजकांना प्रोत्साहन द्यावे व आपल्या नगर शहराचा विकास हा आपल्या हातात आहे याची आपण दखल घ्यावी. हा दालन धरती चौक येथे गॉर्डन हॉल चर्च याच्या समोर आहे. आपण सर्वांनी एकदा अवश्य या ठिकाणी भेट द्यावे.
ahmednagar धरती चौक येथे जय हिंद शोरमा यांचा उद्घाटन झालेला आहे दुकानाचा. याचे उद्योजक आरशान असलम बागवान यांनी दुकानचं उद्घाटन केलं आहे. आम्हा सगळ्यांना एकच विनंती आहे की सगळे एकदा येऊन भेट द्या.